छप्पन्नाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फीचा चित्रमय पथसंचलनानं गोव्यात प्रारंभ. नऊ दिवस दर्जेदार चित्रपटांची मेजवानी. गोव्यात वेव्स फिल्म बाजारची भव्य उद्घाटन सोहळ्यानं सुरुवात. सातहून अधिक देशांमधील तीनशे चित्रपट प्रकल्प सहभागी. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून तीन दिवसांच्या दक्षिण आफ्रिका दौऱ्यावर. जोहान्सबर्गमध्ये जी ट्वेंटी शिखर परिषदेत होणार सहभागी. बिहारचे विक्रमी दहाव्यांदा मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमार यांनी घेतली शपथ. नव्या मंत्रिमंडळात सव्वीस मंत्र्यांचा समावेश. शपथविधी सोहळ्याला पंतप्रधानांसह रालोआचे अनेक नेते उपस्थित. राज्य विधिमंडळांनी संमत केलेल्या विधेयकाला मंजुरी देण्यासाठी न्यायालय राज्यपाल आणि राष्ट्रपतींना कालमर्यादा घालू शकत नाहीत. सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्वाळा. दिल्लीतल्या लाल किल्ला स्फोट प्रकरणी एनआयएची मोठी कारवाई. आणखी चार प्रमुख आरोपींना श्रीनगरमधून अटक. दहा दिवसांची एनआयए कोठडी. देशाचं संरक्षण उत्पादन आतापर्यंतच्या सर्वोच्च पातळीवर. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात एक लाख चोपन्न हजार कोटी रुपयांच्या संरक्षण उत्पादनांची नोंद. संरक्षण निर्यातीतही लक्षणीय वाढ. नवी दिल्लीत ऑस्ट्रेलियन परराष्ट्र मंत्री पेनी वोंग आणि एस जयशंकर यांची भेट. सर्वसमावेशक आर्थिक सहकार्य करारावरील वाटाघाटी लवकरच होण्याचा व्यक्त केला विश्वास. इस्रायलच्या दौऱ्यावर असलेले केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी तेल अवीव इथं इस्रायलचे अर्थ आणि उद्योग मंत्री नीर बरकत यांच्याशी केली द्विपक्षीय चर्चा. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना दिलासा देणारा राज्य सरकारचा निर्णय. जुन्या इमारतीतील भाडेकरूंना नवीन इमारतीत जागा देताना नोंदणी शुल्क माफ. आणि ग्रेटर नोएडा इथं सुरू असलेल्या जागतिक मुष्टियुद्ध फायनल्स अजिंक्यपद स्पर्धेत भारताची सात सुवर्ण आणि चार रौप्य पदकांची कमाई.